नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही बातमी आपणासाठी आनंददायक असल्यामुळे आपण या बातमीचे स्पष्टीकरण करत आहोत. तर चला पाहूया आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण. आजची मित्रांनो बातमी आहे खुशखबर खुशखबर, आताच्या घडीची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, 25 लाख रुपयाची मदत जाहीर, होणार स्वप्न पूर्ण. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांना 25 लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. कोणी जाहीर केली ही मदत? कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार ही मदत? या मदतीचा कर्मचाऱ्यांना कोणता लाभ मिळणार? कशासाठी जाहीर केली ही 25 लाख रुपयाची मदत? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक कोठेही स्किप न करता पहा. कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असून कर्मचाऱ्यांना मिळणार आता 25 लाख रुपयापर्यंतचा फायदा. कोणाला किती लाभ मिळणार जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे आजच्या माहितीचे स्पष्टीकरण. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वाची बातमी. सरकारी नोकर म्हणजे आर्थिक सुरक्षितता, वेळेवर पगार, समाजात रुतबा. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पगारासोबत मिळणारे वेगवेगळे भत्ते आणि लाभ. या व्यतिरिक्त रिटायर झाल्यावर पण सरकारी कर्मचाऱ्यांना विविध लाभ मिळतात. त्यामुळे अनेक जण सरकारी नोकरीकडे आकर्षित होतात. दरम्यान आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या अशाच एका लाभाची माहिती मिळवणार आहे किंवा पाहणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांना घर बांधणीसाठी एका विशिष्ट योजनेच्या माध्यमातून शासनाकडून लाखो रुपयाची मदत मिळत असते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स म्हणजे HBA दिला जातो. आता आपण या HBA संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. काय असतो हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स? केंद्र सरकारची हाऊस बिल्डिंग ॲडव्हान्स योजना काही नवीन नाही. ही योजना गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र अलीकडे या योजनेमध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा मिळतो आहे आणि या बदलामुळे सर्वीकडे किंवा सगळीकडे स्वागत केले जात आहेत. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी व्याज दरात गृह कर्ज दिले जाते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना घराचे स्वप्न पूर्ण करू शकतात. त्यामुळे त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही. विशेष बाब म्हणजे या योजनेमध्ये 25 लाखापर्यंतची आर्थिक मदत केली जाते. आधी रक्कम कमी होती, मात्र आता या नवीन नियमानुसार रक्कम ही वाढवण्यात आली आहे आणि या नवीन नियमानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगार व महागाई भत्त्यात 34% किंवा जास्तीत जास्त 25 लाख रुपये यापैकी जे कमी असेल तेवढे कर्ज कर्मचाऱ्यास मिळतात आणि ते कर्मचारी पात्र असतील. फक्त घर बांधणीसाठीच किंवा खरेदी करण्यासाठीच गृह कर्ज घेता येते असे नाही, तर घराचे नूतनीकरण करायचे असेल तरी सुद्धा या कर्जाचा लाभ घेता येतो. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.